नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्रराज्य यांच्या वतीने मंगळवारी कोल्हापुरात शासकीय विश्रामगृहात कोल्हापूर शहर व जिल्ह्यातील पत्रकारांची बैठक पार पडली. पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बैठकीची सुरुवात झाली. बैठकीस राज्याचे संस्थापक अध्यक्ष राजा माने बार्शी, उपाध्यक्ष सतीश सावंत सांगोला, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले सातारा उपस्थित होते. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्य अध्यक्ष राजा माने म्हणाले, यावेळी सुहास पाटील यांनी दोन वर्षात संघटनेच्या वाढीसाठी आणि पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी दिलेले योगदान याची दखल घेऊन त्यांना कोल्हापूर जिल्ह्याच्या अध्यक्षपदावरून पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी बढती देण्यात आली. तर कोल्हापूर जिल्ह्यातून अध्यक्षपदी भाऊसाहेब फासके इचलकरंजी यांची निवड करण्यात आली. या निवडीमुळे सामाजिक कार्यकर्ते ज्येष्ठ पत्रकार सुहास पाटील यांच्यावर आणखीन एक मोठी जबाबदारी पडल्याने पत्रकारिता सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रातून त्यांचे अभिनंदन होत आहे. या पत्रकार बैठकीची सांगता शेवटी राष्ट्रगीताने करण्यात आली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.